नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. गेल्या बऱ्याच दिवसांपासून आपण सांगतोय की सत्तावीस अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रात मुसळधार स्वरूपाचा अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस येणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरचा वैजापूर तालुका, गंगापूर तालुका, पैठण तालुका, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, कन्नड, खुलताबाद, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर या सर्व भागांना मुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस हा सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला होणार आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच भागांना ही अतिवृष्टी होणार आहे. बंगालच्या उपसागरात बनलेली सिस्टम मोठ्या प्रमाणात असल्यामुळे विध्वंसक पाऊस हा होण्याची शक्यता आहे. वैजापूर तालुका त्यामध्ये ज्या भागांना पाऊस अद्यापही कमी आहे, नद्यांना धरणांना पाणी नाही, त्या त्यांनासुद्धा मुसळधार स्वरूपाचा अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस येणार आहे. त्यामुळे जिथील धरणं भरले असेल त्या धरणकाठच्या लोकांनी सतर्क राहायचं आहे. नद्यांना ज्या पाणी चालू आहे ऑलरेडी त्यासुद्धा नद्या दुथडपा भरून वाहणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी सुद्धा सतर्क राहायचं आहे. हा पाऊस सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला मुसळधार अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा होणार आहे. तसा पंचवीस तारखेलाच हा चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांकडून पावसाला सुरुवात होईल. नांदेडचा काही भाग, लातूरचा काही भाग या भागांनाच पंचवीस तारखेला सुरुवात होणार आहे. सव्वीस तारखेला सत चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, बीडचा काही भाग, जालन्याचा काही भाग आणि छत्रपती संभाजीनगरचा काही भाग सव्वीस तारखेला पाऊस दाखल होण्याची शक्यता राहणार आहे. पण सत्तावीस तारखेला पूर्व विदर्भ संपूर्ण, पश्चिम विदर्भ संपूर्ण, मराठवाडा संपूर्ण आणि सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर या भागांना सत्तावीस तारखेला पाऊस हजेरी लावेल. तसं नाशिक आणि धुळे, नंदुरबार सत्तावीस तारखेला मध्यरात्रीपर्यंत मुसळधार स्वरूपाचा अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस हा या सर्व भागांना होण्याची शक्यता राहणार आहे. पावसाचा जोर हा नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगरपर्यंत हा अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. संभाजीनगर ओलांडल्यानंतर थोडा पावसाचा जोर कमी होईल, तरी पण मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा वाहुनी स्वरूपाचा पाऊस हा धुळे, नंदुरबारपर्यंत, जळगावपर्यंत, नाशिकपर्यंत जाण्याची शक्यता आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. पण छत्रपती संभाजीनगर संपूर्ण मध्यम मुसळधार ते अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता ह्या संपूर्ण तालुक्यांना आहे. कारण की हा कमी दाबाचा पट्टा डायरेक्ट छत्रपती संभाजीनगरवरून यावेळेस जाणार असल्यामुळे पुन्हा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अजूनही सध्याच्या कंडिशनला चोवीस तास छत्रपती संभाजीनगरला धुळेचा काही भाग, नंदुरबारचा काही भाग, नाशिकचा काही भाग, अहिल्यानगरचा काही भाग, बीडचा काही भाग, धाराशिवचा काही भाग, लातूरचा काही भाग आणि नांदेड, परभणीचा काही भाग या भागांना आजही पुढील चोवीस तासात या भागांना मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. जालन्याचाही काही भाग त्यामध्ये आहे.
उघडीप म्हणजे उद्यापासून उघडीप होणार आहे, पण फार मोठी उघडीप नाही. या उघडीपीमध्ये सुद्धा पाऊस आहे. तुरळक ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला पाऊस राहणार आहे. पंचवीस तारखेला आपण फवारणी करू शकता. सव्वीस तारखेला पुन्हा विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे. विदर्भ आज आणि उद्याकडं उघडीप असणार आहे तेवीस आणि चोवीस तारखेला. पंचवीसला सुद्धा वर्धा, नागपूर, भंडारा या भागांकडे उघडीप असणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस या विदर्भाकडे होण्याची शक्यता या दोन दिवसांमध्ये आहे. तसेच विदर्भाकडं पंचवीस तारखेला चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांकडून पावसाला सुरुवात होणार आहे. सव्वीसला विदर्भाचा बराचसा भाग व्यापेल. सत्तावीसला संपूर्ण महाराष्ट्रच व्यापण्याची शक्यता या पावसाची आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर आपण शेतीचे कामे करत असाल तर जर एखादं पीक काढणीला आले असेल तर ते जसं जसं जेवढं पीक काढशाल तेवढं तुम्ही सुरक्षित ठिकाणी घेऊन यायचं आहे. शेतामध्ये तुम्ही एकही दिवस पीक पडू द्यायचं नाही. जे पीक निघालं ते तत्काळ झाकून ठेवायचं आहे. कधीही पाऊस हा चालू असणार आहे. आजही पाऊस आहे. उद्याकडे थोडीशी उघडीप मिळणार आहे. चोवीस, पंचवीस आणि सव्वीस तीन दिवस ही छत्रपती संभाजीनगरला, जालन्याला, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागांना उघडीप आहे, पण तरी पण तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा चालू असणार आहे. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.